viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे दुधी भोपळा टाकून परोठा करणार आहोत. ते एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात दुधी भोपळा आहे तो स्वच्छ धुवून किसून आणि परत धुवून घेतलेला आहे आणि सर्व पाणी नितळून घेतले, ते सुद्धा आपण पिठात टाकून घेऊया. त्यातच जरासं तीळ आहे ते सुद्धा टाकूया, ओवा आहे तो सुद्धा हातावर क्रश करून तो सुद्धा टाकूया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया, एक चमचे, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, धने पावडर आणि लसूण आहे तो जरासा चेचून घेतलेला आहे, लसूण आहे तो सुद्धा आपण टाकून घेऊया. तर सर्व एक जीव होईपर्यंत सर्व त्यात जरासं तेल आहे ते सुद्धा टाकूया. परत एकदा मिक्स करून घेऊया. आता जरा जरा पाणी टाकून आपण व्यवस्थित अशी कणिक मळून घेऊया. तर कणिक मळून झाली, त्यात आपण एक चमचा तेल टाकून परत एकदा व्यवस्थित अशी मळून 10 ते 15 मिनटं झाकून ठेवून घेऊया. तसं झाकून ठेवून घेऊया. तर 10 ते 15 मिनटं झाल्यात. आता त्याला असं गोळे करून घ्यायचं आणि पीठ लावून पहिली चपाती आपण लाटून घेऊया. तर अर्धी चपाती अशी लाटून झाले, त्याच्यावर असं तेल लावून घ्यायचं. जरासं सुकं पीठ आहे ते सुद्धा टाकून घेऊया आणि चौकोन असं करून परोठा लाटून घेऊया. मी चौकोन लाटणार आहे, तुम्हाला जर गोल आवडत असेल तर गोलसुद्धा लाटू शकता. तर असं परोठा लाटून झालं आहे. दुसरा परोठा पण सेम आपण तसाच लाटून घेऊया. तर आपण तवा ठेवून घेतला आहे, त्याच्यावर जरासं तेल शिपडून आपण परोठा आहे व्यवस्थित असं भाजून घेऊया. एक साईडनं भाजून झालं आहे, त्याला पलटी मारून आता सगळीकडनं तेल लावून घेऊया. साईडनं सुद्धा तेल असं सोडून घेऊया.
ते एक साईडनं भाजून झालं आहे, दोन्हीकडनं व्यवस्थित असं खरपूस असं भाजून घेऊया. मुलांच्या टिफिनला किंवा आपण प्रवासात जात असलो तरी असं परोठा केला तरी चालतं. छानपैकी भाजून झालं आहे. सेम तसंच आपण दुसरा परोठा सेम असाच भाजून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.